नमस्कार, पूजा चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. आज आपण हरतालिकाची पूजा कशी करणार आहोत हे एकदम साध्या सोप्या पद्धतीने आज मी तुम्हाला हरतालिकाची पूजा करून दाखवणार आहे. तुम्ही हा माझा व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा, म्हणजे तुम्हाला समजून जाईल आज मी पूजा कशी केलेली आहे. चला तर मग आपण पूजेसाठी लागणारे साहित्य बघून घेऊया. इथे मी बेलाची पाने घेतलेली आहेत, हराळी आगाडा आहे, ही मकेचा तुरा आहे, हे मकेचं कणीस आहे, इथे पान सुपारी तांदूळ घेतलेला आहे, पानाचा विडा, इथे फुले आहेत झेंडूची, गुलाब, मोगरा, इथे केळ आहे, इथे चिक्कू आणि पेरू आहे. हे आता सर्व आपण एकत्र पूजून घेणार आहोत पिंडीवरती. चला तर मग आपण बघूया आता पूजा. इथे आपली वाळूची पिंड तयार झालेली आहे, तुम्ही बघू शकता. त्यानंतर आता आपण त्यावरती हळदी कुंकू वाहणार आहोत. आता आपण बेलाचं पान वाहणार आहोत त्या पिंडीवरती. आपण पिंडीवरती बेलाचं पान ठेवून घ्यायचं. त्यानंतर आपण आता थोडीशी फुलं टाकून घेणार आहोत. साईडने थोडीशी आता पांढरी फुले वगैरे आपण ठेवून घेणार आहोत अशी. त्यानंतर गुलाबाची फुले वगैरे आपण ठेवून घेणार आहोत आता त्याच्या साईडने. आता मकेचा तुरा ठेवून घ्यायचा. त्यानंतर आता आपण मकेचं कणीस ठेवून घेणार आहोत. त्यानंतर हराळी आगाड आपण ठेवून घेणार आहोत. तिथे व्यवस्थित असं ठेवून घ्यायचं. त्यानंतर आता आपण इथे मी तांदूळ ठेवून घेतलेले आहे, त्यावरती आता आपण गणपतीची मूर्ती ठेवणार आहोत. गणपतीला पूजण्यासाठी असं व्यवस्थित गणपती ठेवून घ्यायचा. त्यानंतर आता आपण तिथे पानाचा विडा ठेवणार आहोत. आता केळ ठेवून घेऊया, आपण फळे पूजणार आहोत. त्यानंतर चिक्कू ठेवलेला आहे. त्यानंतर आता आपण पेरू ठेवून घेऊया. फुले वगैरे ठेवून घ्यायची, झेंडूचं फूल ठेवलेलं आहे. साईडने वगैरे आपण फुलं ठेवून घेणार आहोत. अशा सर्व प्रकारे आपण फुलं ठेवून घ्यायची, म्हणजे व्यवस्थित आणि छान वाटतं. त्यानंतर आता आपण आरती लावून घेणार आहोत. आरती लावून ठेवलेली आहे. त्यानंतर आता पाण्याचा तांब्या आपण तिथे भरून ठेवणार आहोत. साईडला पाण्याचा तांब्या ठेवायचा भरून. आता हळदी कुंकू आपण वाहून घेणार आहोत गणपतीवरती. पिंडवरती हळदी कुंकू टाकून घेणार आहोत आता आपण. इथे आपली आता पूर्ण पूजा झालेली आहे. तर तुम्ही बघितलंच असेल कशी आपण हरतालिकाची पूजा केली आणि एकदम साध्या सोप्या पद्धतीने आज आपण ही पूजा मांडलेली आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण असेच नवनवीन व्हिडिओ टाकले तर त्याचे नोटिफिकेशन तुमच्या फोनवरती येऊन जाईल. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.